कोपरगावच्या ब्रिजलाल नगरमध्ये मध्यरात्री चोरी दोन दुचाकी लंपास घरांचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न कोपरगाव शहरातील ब्रिजलाल नगर परिसरात पाच जूनच्या मध्यरात्री चोरीची गंभीर घटना घडली रात्री अंदाजे तीन वाजेच्या सुमारास सहा चोलटे पायी येऊन दोन बंद घराचे घ कुलूप तोडून आणि दोन दुचाकी चोरून फरार झाले ही संपूर्ण घटना परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे चोरट्यांनी कटरच्या सहाय्याने कुलूप तोडून घरात प्रवेश केला दोन्ही घरांमधून किरकोळ मुद्देमाल चोरीला गेला आहे चोरटे पायीच आले होते मात्र चोरीनंतर ते घटनास्थळी उभ्या असलेल्या दोन दुचाकी चोरून चक्क त्याच गाड्यांवर बसून धूम ठोकले आहे या चोलट्यांनी चादरीचा वापर केला असल्याचे स्थानिकांच्या चर्चेतून कळते आहे या प्रकारामुळे चादरगँग पुन्हा सक्रिय झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे चोरट्यांची ओळख पटविण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे दरम्यान परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाला असून या चोरीचा तपास तात्काळ लावावा या ठिकाणी घडणारे अवैध धंदे बंद करावेत पालिकेने या ठिकाणी स्ट्रीट लाईट रस्ते सर्व सोयी सुविधा करून द्याव्यात अन्यथा पोलीस प्रशासन पालिका प्रशासनाच्या धालनाद ठिया आंदोलन केले जाईल असा इशारा ब्रिजलंद नगरच्या रहिवाशांनी दिला आहे काल रात्री ब्रिजलंद नगरमध्ये शिव सदनमध्ये रात्री परत घरपुढवी झालेली साधारण दोन तीन महिने झाले असेल माग एकदा घरपुडी झाली होती काल रात्री इथलं घर दोन घरपुड झालेले तेव्हा चाललेलं काय कोपरगाव शहरामध्ये चाललेलं काय नेमकं आठ पंधरा दिवसापूर्वी डॉक्टर सूर्यवंशी भर रस्त्यावर टाकले नाका घरपुडी झाली त्याचा अजून तपास लागलेला नाही माग इथं लोंगणींची इथं घरफुडी झाली त्याचा अजून शोध लागलेला नाही मोठ्याच्या घरी जर घर झाली तर ती लगेच तिचे इथं का काय म्हणतात कांगावा होतो कोटीचे आकडे निघत्या लाखाच्या आकडे निघत्या तिथं सगळे यंत्रणा कामाला लागत मग हे गोरगरिबांच्या घरी जर घरांच्या घर होत्या माणूस तुळतुळ करून संसार तयार हे तयार करतो आणि त्याच्यातून हे जर असे हे जर चोर जर होत असत तर त्याला जबाबदार कोण ही तर माग अनेक प्रकार चालू राहत आहे माग महिना दोन महिन्यापूर्वी मर्डर झालं आता पंधरा दिवसापूर्वी मतिमंद मुलीचा बलात्काराचा विषय झालेला आहे म्हणजे हा परिसरामध्ये इथं चाललेलं काय पंधरा दिवसापूर्वी आम्ही लाईटचं निवेदन दिलेलं आहे इथून ब्रिजलाल नगर मधून नगरपालिका नुसतं वेळ काढू का पानाकडून राहिलो त्यांना जे काम करायचे ते काम करीन पावसाळा तोंडावर आलेला आहे त्या गटरी काट्या कुट्या ते नाले तुडुंबे त्याची सोय नाही यांना ते गोरगरिबाचे ते झोपड्या ते हातगाड्या हे टापड्या हे काढायचं यांना हे दिसून राहिलं याच्याकरता वेळ आहे पण हे जे प्रशासनाचे काम आहे जे सरकारी काम आहे हे करायला वेळ नाही शिवसाहेब तुम्ही उद्या बदली करून देऊन जाणार आहे पहिले पण पण नागरांचे जे तुम्ही जो टॅक्स घेत आहे जो आम्ही घरपट्टी भरतोय नळपट्टी भरतोय कमीत कमी याची तर सुविधा द्या आम्हाला मा, पाण्याची सोय हो नाही पाणी पाणी जसं तसं ते आमचं जस त्याच्या दुमतच नाहीये पण लाईट कमीत कमी स्ट्रीट लाईट आहे तुमच्या हातातल्या गोष्टी लाईट बंद आम्ही इथल्या लोकांनी स्वयं स्व खर्चानी आम्ही आम्ही स्व खर्चानी इथं लाईट वर्गणी जमा करून वर जोडलेली मग कमीत कमी त्याची ती वायर तर जोडून ठेवा ना काही झालं का पाऊस आला का ते फ्यूज गेला हे गेलं ते गेलं हा चाललं काय पोलीस यंत्रणेला सांगितलं का गस्ती घाला गस्ती घाला संध्याकाळी पेट्रोलिंग च गाडीचं टायमिंग द्या आठ नंतर संध्याकाळी इथं बेवढे दारू प्यायला गोळावत आम्ही लोकांनी करायचं काय चार दिवसापूर्वी इथं तीन महिला एक पुरुष आमच्या इथल्या एका वयस्कर माणसाला मारहाण केली त्यांनी रात्रीच्या वे वेळेला कालच प्रकार झालेला आहे हा तृतीयपंथी इथं येत आहे त्यांचा काय संबंध आहे मध्ये राहिवाचनचा ते बाजार मोठे बांधले तिकडे गांजा तर तसं इथं ब्रिजलाल मध्ये गांजा प्यासाठी चालू झालं ना दारू त्या पाण्याच्या टाकी घाली पाहा तुम्ही दारूच्या बाटल्याचा खर्च खच आहे काय नेमक मागणी करणार का आमची एकच प्रशासनाला मागणी नगरपालिकेने जर तसं घरपट्ट्या नळपट्ट्या जशा जसा टॅक्स घेते इथं तसे इथं लाईट लाईटची व्यवस्था करावी दोन वर्षापूर्वी आम्हीच पदर खर्चानी आमच्या पदर खर्चानी आम्ही लाइटच्या तोडल्या होत्या आता एक केवळ आम्ही करायचं आम्ही खर्च नाही म्हणजे आम्ही पट्ट्या देणार तुम्ही अधिकारी मस्त माल मध्ये फॅन खाली बसणार चोऱ्या आमच्याच घर आधी पोलीस अधिकारी तिथं बसणार वरून आम्हालाच विचारणार कि कुठून आणलं होतं किती पैसे आणले होते किती तोळे त्याच्या पावत्या कुठे म्हणजे आम्हीच चोर आमच्याच घरात चोरी होऊन आम्हीच चोर माग वाग इथं घरी चोर झालेली आहे बुधवारी रात्री चोरी झालेली तर आज तोच वार आलेला आहे बुधवारचाच साम, साम। त्याचा अजून तपास नाही आहे शहरामध्ये अनेक घरपोड्या उरले साहेब थोडं लक्ष द्या बाकीच्या तिकडे देण्यापेक्षा थोडं परिसरातील लोकांवर बी कोपरगाव शहरातील नागरिकांवर बी लक्ष द्या तुम्ही म्हणता प्रत्येक ठिकाणी सी सीसीटीव्ही लावलेले कोणत्याच कोपरगावातल्या कोणत्या चौकात तर सीसीटीव्ही दिसत नाही मग चोर येत्या कुडून जात्या कुडून मग आम्हाला समजत नाही म्हणायचं काय मग चोराचं काय संद महत्वा वायपायचे कनेक्शन बंद करून रात्री इथलं या एरियामध्ये एक तर रेंजचा प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा इथले का म्हणजे नेटचं कनेक्शनची वायर तोडून चोरांनी म्हणजे प्री प्लॅन कसं राहतो एखाद्याचा तुम अट्टल चोर जसे राहते त्यातला प्रकार जर नगरपालिका प्रशासन जर नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाने जर आमच्या ब्रिजलाल नगर मधल्या रहिवासांच्या जर तक्रारीचं जर जर समाधान नाही केलं तर येत्या आठ दिवसात आम्ही नगरपालिका शिवसाहेबांच्या दालनामध्ये आंदोलन व पी आय साहेबांच्या दालनामध्ये दे, निवेदन देऊ देऊ थकलो आम्ही निवेदन द्यायचे कागदाला किंमतच नाही असं असा विषय झालेला आहे तर आम्ही डायरेक्ट दालनामध्ये हे आंदोलन हे करणार मी मधील रहिवासी बिना विजय भगत वारंवार मार ह्या गोष्टीला आता खूप कंटाळलोय कुठे नसेल असा संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये इतका सुशिक्षित आणि सुंदर अ सुशोभित एरिया हा ब्रिजला बनवलेला आहे पण ह्याच्यामध्ये आता सिक्युरिटीज हा प्रकार राहिलेला नाहीये आमची फक्त प्रशासनाकडे थोडी एवढीच मागणी आहे की ज्यावेळी पोलिसांची गाडी तर येतच नाही आली दोन तीन दिवसांनी एखादी चक्कर येते ती डेली यावी आणि इथं येताना त्याच्याबरोबर बरोबर एक महिला पोलीस अधिकारी पण असावे ज्यामुळे आम्हाला इथल्या महिलांच्या विषयी काही तक्रारी आहेत त्या देता येतील म्हणजे काल रात्री इथे जेव्हा एक वयस्कर वृद्ध ज्यावेळी रात्री साडेबारा वाजता इथे चक्कर टाकत होते ते चोरांनी चोर तर तर झाली त्या चोरीच्या बरोबर तिथं तीन चार महिला आवरून सोरून बसलेल्या असतात त्या एका वयस्कर वृद्धाने त्यांना चौकशी केली असतात त्या, त्या चोरांनी जाता जाता त्या माणसाला देखील काठ्याने मारहाण केलेली आहे तर इथं जो धंदा चालतोय अवैधकृत धंदे तुम्ही जो तुमच्या भाषेमध्ये तर इथं जे चाल चालतात त्याच्याकडे थोडं प्रशासनाने लक्ष घालावं एवढी आमची इच्छा आहे आणि आम्ही सगळं महिला आहोत आम्हाला थोडी सिक्युरिटी हवी ना जर असे जर धंदे घडत असतील तर आम्ही त्याचा निषेध पण करतो आणि ह्याच्यासाठी आम्हाला काहीतरी तिथे येऊन आम्हाला आंदोलन किंवा आ... मोठं काहीतरी निर्णय घेऊन तिथं सीओनच्या तिथे किंवा आम्हाला म्हणजे आमच्या सगळ्या हे सगळं अधिकार हे ते सोडून म्हणजे नियमाच्या पलीकडे जाऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल तिथे मी प्राध्यापक शैलेंद्र बनसोडे माझे मेवने त्या ठिकाणी व्यास म्हणून राहतात त्यांचं घर आज पहाटे फोडण्यात आलंय घरामध्ये सगळ्या वस्तूंची चुसकापाचक केली सगळ्या वस्तू इकडे तिकडे करून टाकल्यात घरातला टी व्ही त्यांनी तोडून घेऊन गेलेले गे आहेत आणि इतर किरकोळ वस्तू त्यांना ज्या हाताला लागल्या त्या सगळ्यात घेऊन गेलेल्या आहेत आमच्या घराबरोबरच इतर आणखी दोन तीन घरांमध्ये सुद्धा घरपुढे झालेली आहे जे फार मोठ्या प्रमाणात एक मोटरसायकल नवी कोणी मोटरसायकल चोरीला गेली दुसरी एक जुनी मोटरसायकल चोरीला गेलेली आहे म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी रेकी करून हे काम केलेले असं दिसतंय साधारणपणे या सगळ्या ब्रिजलाल नगर मधल्या रहिवाशांनी मिळून त्याच्यावर तातडीने काहीतरी कारवाई करणं गरजेचं आहे कुणीतरी एखादा वॉचमन ठेवून या सुरक्षित जबाबदारी निश्चित करणं अत्यंत आवश्यक आहे नाही तर या घरपुड्या दिवसेंदिवसाच्याच पद्धतीने वाढत राहतील पुढे विशेष काही गेलेलं वाटत नाही टीव्ही गेलेलं आहे आणि काही किरकोळ वस्तू त्यांनी नेल्या आहेत पण बाकीचं काही त्यांच्या हातीला न लागल्यामुळे सुदैवाने या वस्तू वाचलेल्या आहेत था था ते आमचं आता भाग्यच म्हणायचं त्याला की त्यांच्या हाताला त्या गोष्टी लागल्या नाहीत पण सगळ्या सोसायटीतल्या सगळ्या सहकार्या लोकांनी संध्याकाळी येऊन पाहिलं सकाळी येऊन पाहिलं आम्हाला कळवलं सहकार्य केलं या सगळ्यांबद्दल आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला वेळेत सगळं कळवलं आणि पोलिसही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत त्यांनी सगळी तपासणी केलेली आहेत पुढील तपासणी आता चालू ठेवणार आहेत या बाकीच्या संदर्भात नह सुद्धा आम्हाला आश्वस्त केलेले याबद्दल मी पोलिसांचे धन्यवाद तर पोलिसांनी नागरिकांना आपल्या घराची सुरक्षा बळकट करण्याचे आवाहन केले आहे